मी जाणार लावलं पप्पा.
चांदणे असले काय अवघड आहे बा.
कोणाची आवड कसली, कोणाची आवड कसली.
कोण येणार?
खाली पडला का
Hello guys, good morning, welcome to my new vlog. कट्टा कोण बांधायचं तसंच चाललायचं. चला चला बांधतो बांधतो. गाईज आज एवढी थंडी आहे कडाक्याची, कालच्या रात्रीपासून अचानक थंडी आलेली आहे. बघू शकता थोडं धोकं पण पडलेलं आहे. चला ह्याला फिरवतो आणि जाऊया पटकन. अचानक थंडी पडत्या, एकदा गरमी येते, काय समजना, पूर्ण वाट लागल्या. परत अशानं आजारी पडायचं परत. पुढं राजा आहे त्यामुळं असा प्रॉब्लेम आहे. चल रा गपचूप, चला याला पटकन फिरवतो आणि मग जाऊ वापस घर. चला आता चहा प्यायला आल्या.
स्वतःच्या अजून आंघोळी करणार, स्वतःच्या आंघोळी करणार.
वा एक नंबर.
स्वतःच्या ते बघा
चला सात वाजून गेले, साडेसहा. लाईट नाही कालच्या. चलो
याच्या पिशवीत नाही असं ठेवले आणून काय तिथे साधा जडगीरपणा, खोजा नाही जडगीरपणा.
त्यांचा जडगीरपणा तसंच असतो. एवढा जडगीरपणा की
वहिनीचा ना आता राहू दे, आता बोलून का उपयोग आहे का वहिनीला?
आणि आता मी म्हणलं कालच्या डबल इकडे कशाला आणलंय आणि त्यात पुढे ह्यात टाकले पिशवीत.
असं आहे बघा, असं असते वहिनीला.
हा
इतक्या कशा
मी जाणार लावलं पप्पा.
चांदणे असले
कोणाची आवड कसली, कोणाची आवड कसली.
काय अवघड आहे बा. कोण येणार?
खाली पडला का बघ्या धुळा करल.
खाऊ दे, त्यानं कोणाचं खायचं पटलं तर पडलं तर खायचं दे.
धुरळा
तुमच्या पुढे बोलणं म्हणजे
सर
आपण त्यानं खाल्लं पाहिजे का नाही? त्यानं खाल्लं तर खाऊ दे त्याला काय.
काय
हे कशा ठेव, हे कशा ठेव बघा, लक्षात ठेवा. बघ बरं कसं होते संध्याकाळी दुपारी. या ठेवते डब्यात या खोबऱ्यात.
बस ना.
हा
म्हातारा
कसना बरोबर नाही ना,
काढलं म्हणलं अजून अजून कुठं ठेवलंय?
तिथं राहिलं या रोज तुझं काढते तेव्हा.
बघा
रोज रोज तुमचं काढते तेव्हा मी वा.
आमचा बघ्या बसला बेचारा.
हा तिथं काढून ठेवते त्याला काढून ठेवते तेव्हा.
हो ना
बघा पप्पा, मी दादाच रोज काढते, दादानं बरं माझं काढलं नाही.
बघ्या बसल्या ना, कसं काढायचं हे बघा आहे का ना.
ग बसा, खोटं बोलता किती. बघा, उठ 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 उठ.
ओ ना बस झोप झोपू द्या, परत काढतो.
ए उठा दादा उठा. आयो काय दादा.
झोपू द्या, मी काढतो परत. झोपलाय ना तो, बघा झोपू द्या म्हणते मला, काढतो. हे वहिनीला काय तर असते
ए राजाला राजा उठ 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 उठ.
धर वहिनीला. नाही का का वहिनीने गेम केली ना, आपण वहिनी परत गेम करू. चला चलो अजून गाडीत पुसताय, चला लवकर पटकन.
बोलच बोलूच शकत नव्हती.
का मावा होता तोंडात, बोलत का नव्हता? मावा.
थांब ना जरा.
कडक ऊन पडले, सकाळी कडक थंडी. चला तर काय आता वाजलेले साडेदहा. चला जेऊया. आज आहे टमॅटोची भाजी, चपाती खाऊ आणि मग तुम्हाला भेटू.
पॅन्ट फाड बघ्या, पॅन्ट फाड फाड दादा, पवनची पॅन्ट फाड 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 फाड
अरे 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 हो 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 कशी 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 मालिश.
मला तो घे मोबाईल त्याच्या दगडामध्ये
झोपल्याला का
हा.
तुम्ही?
आम्ही हा आम्ही ह्या टायमाला झोपतो. होत का आपण कालचं
अरे बापरे,
टेकन आहे, टेकन मालकाला डोंगणाचं.
बघ्या उतर खाली आपला नाही इकडे बस.
उभा
ते आडवा घे.
आता आडवा,
हा आहे का दिसत ना आडव्यात झालं तसं.
हे दोघं तर तिसरंच असतं.
ये मांडी मांडी घे.
परत उभा,
आडव्या दिसत नाही रे पूर्ण.
आता परत आडवा.
एवढीशी जागा आम्हाला काय?
जकाय टेने.
नाही इकडे
काय म्हणजे
तेव्हा तिकडे बघितलं चटणी
मला भाकरीत भाकरीत आवडते चटणी.
हिचं वेगळं असतं.
तिथं वेगळं झालं आणि दुसऱ्याला परत घ्यायला,
मी वेगळीच आहे ना, असे भगवानच बना दिया है मुझे.
दुसऱ्याला परत बनवायचं, खायला लावायचं.
काय कुणाला का मजबूर नाही, तुमच्या तोंडाला पाणी सुटलं म्हणा.
यांच्या तोंडाला पाणी आलं.
मी घेत असतो, माझं काय सोडून दे, मी काय घेत असतो.
हम्म दुसऱ्याच बघ.
चला आज खायला
आपल्याच घरातलं बघितलं, लोकांचं कुठं बघितलं?
आपलं आपलंच खावा ताटात.
म्हणजे लोकांचं बघून.
मी चटणी घेतली,
अंडा स्पेशल आहे आज. चपाती, भात, चटणी सुरू.
मी चटणी घेतली मुदा बाकी.
झालं बा, घे देईल तुला चांगलं.
चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चले बाय गाईज.